कर्जतमध्ये मिसळ कुठे चांगली मिळते हा प्रश्न आला की एकच उत्तर, भाई शिंदेंची मिसळ. झणझणीत मसाला, अस्सल घरगुती चव आणि प्रत्येक घासात वाह असं म्हणायला लावणारा स्वाद. शिंदेंची मिसळ म्हणजे चवीची खरी ओळख. कर्जतला आलात आणि भाई शिंदेंची मिसळ खाल्ली नाही तर तुम्ही मिसळची खरी चव अजून चाखलेलीच नाही. तर आजच या. कर्जतची मिसळ म्हणजे भाई शिंदेंची मिसळ. अधिक माहितीसाठी संपर्क 9067208163.
कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीनिमित्ताने अजित पवार गट आणि ठाकरे गट एकत्र आलेले आहेत. मात्र काल खोपोलीमध्ये जे आहे नाराजी नाट्य आपल्याला पाहायला दिसून येत आहे. मात्र कर्जतच्या प्रचार सभेसाठी ठाकरे गटाचे नेते उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत सुद्धा प्रचाराला लागलेले आहेत. मात्र खोपोलीची परिस्थिती नेमकी काय झाली आपण जाणून घेतोय. सर, खोपोलीमध्ये नेमकी दडलंय काय, काय कारण झालं ते मी पाठिंबा मागे काढलेला आहे?
कर्जत असेल, माथेरान असेल, इथं परिवर्तन आघाडी म्हणून आम्ही त्या ठिकाणी एकत्र जो येण्याचा निर्णय आहे त्यानुसार दोन्ही ठिकाणी कालपासून प्रचाराला सुरुवात झाली आणि आज दुसरा दिवस. खोपोलीचा जो विषय आहे तिथं आमच्याबरोबर शेका पक्ष अशी वेगवेगळ्या पक्षांची इथे आघाडी आहे. काही कारणास्तव तिथे हा वेगळा निर्णय घेण्यात आला आहे, पण एक दोन दिवसामध्ये तिथेही चर्चा करून येणारा जो मार्ग काढण्याचा प्रयत्न आम्ही समन्वय करून दोघीजणं करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहोत.
पण नेमकी कारण काय? मग आता तुम्ही दोघं एकत्र, मग तिकडे वेगळी भूमिका, हे मतदारांपर्यंत कसं जातं ना? आणि उमेदवारी अर्ज मागे घेण्याचे काल डेट पण दिनांक पण संपलेले, मग अशा परिस्थितीमध्ये दोघांचंही राजकीय नुकसान होईल, मग या दृष्टीने दोघांनी राजकीय रणनीती कमी पडली का?
असं काय नाही, शेवटीला दोघांनी आम्ही एक विचाराने दोघंजण एकत्र आलेलो आहेत. या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही एकत्र आलेलो आहेत. काही ठिकाणी आमच्या उमेदवाराच्या इथे शेका पक्षाच्या काही उमेदवारांनी फॉर्म भरले, त्यामुळे खऱ्या अर्थाने खोपोलीमध्ये तो प्रॉब्लेम झाला आहे. पण येणार दोनच दिवसामध्ये त्या विषयावर तो मार्ग निघून परत एकदा खोपोलीला पण आघाडी होईल असा विश्वास त्या ठिकाणी आम्हाला दोघांना पण आहे.
खोपोलीमध्ये आघाडी होईल. आपल्यासोबत राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे. सर, खोपोलीमध्ये काय झालंय नेमकी? असं काय तुम्ही दोन नेते एकत्र होतोय, कुणी सुरुंग लावला का, काय अर्थकारण झालं का याच्या सगळ्या गोष्टीमध्ये?
एक खोपोली नगरपरिषद निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि शाखा शेतकरी कामगार पक्ष अशी आघाडी झालेली आहे आणि त्यामध्ये तिन्ही पक्षांना जागा वाटप झाल्या होत्या. परंतु स्थानिक ठिकाणी वेगवेगळ्या पक्षांनी ज्या जागा वाटप झाल्या त्या ठिकाणीच काहीतरी अर्ज भरण्याचं काम केलं, त्यामुळं कार्यकर्त्यांच्यामध्ये असंतोष निर्माण झाला होता. जे शिवसेनेची काही प्रमुख पदाधिकारी असतील त्यांनी त्यांचे उपजिल्हा प्रमुख नितीन शेठ सावंत यांच्याकडे नाराजी व्यक्त केली. नितीन शेठ सावंतांनी मार्ग काढण्याचं ठरवलेलं आहेच, परंतु आम्ही दोघेही नेते म्हणजे नितीन शेठ असतील आणि मी स्वतः असेल, आम्ही या दोन्ही विषयावर आमच्या दोघांची चर्चा सुरू आहे. त्यांनी दोन्ही तिन्ही पक्षाच्या प्रमुख कार्यकर्त्यांना घेऊन आम्ही त्यामध्ये एक समन्वय साधण्याचा प्रयत्न करतोय. आज उद्या आम्ही त्यांना एकत्रित घेऊन चांगल्या पद्धतीचा समन्वय साधू आणि पुन्हा एकदा एकत्रितपणे खोपोलीच्या नगरपरिषदेला सामोरे जाऊ.
सर, पण डेट संपलेले उमेदवारी अर्ज दाखल करण्याची.
असलं तरी आम्ही वेगळ्या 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 मार्गाने आम्ही एकत्रित येऊ आणि निवडणुकीला सामोरे जाऊ.
आपल्यासोबत भगवान शेठ आहेत, अशोक भोपतराव सर. सर, काय प्रचारात काय सुरू आहे सध्या?
एकदम व्यवस्थित प्रचार सुरू आहे.
आणि कशाबद्दल टप्प्या, काय परिवर्तन कुणाचं होणार आहे?
परिवर्तन यावेळेला व्यवस्थित घडणार आहे.
भगवान शेठ.
आणि या निवडणुकीमध्ये थेटचा नगराध्यक्ष म्हणून दगडेताई 100% निवडून येतील आणि खालच्या सीटी चांगल्या प्रमाणात, मोठ्या प्रमाणात निवडून येतील. एवढी आम्हाला खात्री आहे.
आमचा नगराध्यक्ष होईल असा दावा जे आहे अशोक भोपतराव व्यक्त करताना दिसून आहे. कॅमेरामॅन ज्ञानेश वाडेसह विकास मेळ, VikasNama.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.